कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेले 10 दिवस कोकणामध्ये गणेशोत्सवानिमित्त चाकरमान्यांनी फुलून गेलेली गावे आणि वाड्या आता ओस पडल्यात. गावांमध्ये 60 ते 70% घरांना कुलूप पाहायला मिळतंय, तर काही घरांमध्ये वयोवृद्ध आजी आजोबा पाहायला मिळतात. कामधंद्यानिमित्त मुंबई, पुणे, ठाणे यासारख्या ठिकाणी गेलेली करती धरती माणसं गणेशोत्सव आटपून गेल्यानंतर गावात राहिलेल्या वयोवृद्धांना अश्रू अनावर होत आहेत. कोकणातील ग्रामीण भागात अनेक ठिकाणी अक्षरशः लॉकडाऊनसारखी परिस्थिती पाहायला मिळते. कोकणातील दोन प्रमुख सण म्हणजे गणेशोत्सव आणि शिमगोत्सव. या दोन्ही सणांना जगाच्या पाठीवर कुठेही असलेला चाकरमानी आपल्या गावात येतोच. 10-12 दिवस राहून उत्सव संपल्यानंतर पुन्हा शहराकडे वळतो. गणेशोत्सवात गेली 10 ते 12 दिवस गजबजलेली गाव आणि वाड्या आता ओसाड वाटू लागल्या आहेत. अनेक घरांना कुलूप दिसून येत असून अनेक घरांमध्ये केवळ वयोवृद्ध मंडळी पाहायला मिळत आहेत. अशाच प्रकारे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील शिरगाव या गावामध्ये परिस्थिती पाहायला मिळते. आपली नातवंडे, पतवंडे, मुले, सुना यांच्यासोबत गणेशोत्सवाच्या काळात घालवलेले काही दिवस गेल्यानंतर एकटे एकटे राहिलेल्या आजीबाईंना आठवणींमुळे अश्रू देखील अनावर झालेत. गणपती गावाला गेल्यानंतर गावची माणसं देखील गावातून गेली असे चित्र सध्या कोकणात पाहायला मिळते.